नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचा कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडीमध्ये कांदा बाजार भाव दिवसेंदिवस चांगली सुधारणा बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडीत कांदा बाजार भाव कसा निघालाय, चला तर जाणून घेऊया. बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला पुणे गुलटेकडीत आवक आहे सात हजार त्रेचाळीस क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात मिळाली असून पुणे गुलटेकडीमध्ये आज कांदा बाजार भाव कसा निघाला आहे, चला तर जाणून घेऊया. तर कमीत कमी दर आहे पुणे गुलटेकडीमध्ये पाचशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला म्हणजेच सरासरी भाव बाराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये आज दोन हजार रुपये क्विंटल कांदा विकला. तर हे होते पुण्याचे कांदा बाजार भाव.